Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या Kamptee तालुक्यातील गादा गावामध्ये YooIlEnvirotechprivatelimited कंपनीच्या बीजीएम रोलमध्ये भीषण आग लागली. या आगीमध्ये पस्तीस बीजीएम रोल जळून खाक झाले आहे. प्राप्त माहितीनुसार गादा गावालगत YooIlEnvirotechprivatelimited कंपनीतर्फे बंधाऱ्याचे पाणी अडवण्याकरिता रबरच्या माध्यमातून बीजीएम रोल तयार करण्यात येत होते. या रोलच्या माध्यमातून बंधाऱ्याचे पाणी अडवण्याचे काम केले जाते. या कामासाठी लागणारे साहित्य आणि पस्तीस बीजीएम रोल या आगीमध्ये जळून खाक झाले आहे. आज दुपारी वादळ वारा सुटल्यामुळे परिसरात लागलेल्या झाडाचा स्पर्श विद्युत वाहिनीच्या ताराला झाला. त्यातून पडलेल्या चिंगारीने रौद्र रूप घेतले. ही घटना आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली. Kamptee नगरपालिका व बिडगाव नगरपंचायत विभागाच्या अग्निशमन दलाच्या गाड्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. तर घटनेची माहिती मिळताच नवीन Kamptee पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. गादा गावाचे सरपंच सचिन डागे व घनश्याम चकोले देखील घटनास्थळी दाखल झाले. तालुक्यातील पटवारी मंडळ अधिकारीतर्फे झालेल्या नुकसान भरपाईचे पंचनामे करण्यात येत आहे.